माढा तालुक्यातील एकशे आठ ग्रामपंचायतीची सरपंच पदाची सोडत पार पडली आहे. यामध्ये सर्वसाधारण म्हणजे ओपन पुरुषसाठी अकोले बुद्रुक, जामगाव, खैराव, पिंपळखुंटे, गार अकोले, कव्हे, नगोर्ली, महातपूर, फुटजळगाव, वारलोणी, चांदज, टेंभुर्णी, अकोले खुर्द, धानोरे, बैरागवाडी, शिराळ, लव्हे, अंजनगाव, सापटणे, शिराळ, पापनस, चोभे पिंपरी, तांबवे, जाधववाडी, परितेवाडी, रणदिवेवाडी, केवड, पालवण, रांजणी, मोडनिंब, मुंगशी, व्होळे खुर्द ही गावं सोडतमध्ये निघाली आहेत. सर्वसाधारण महिला सरपंच राहुल नगर, उपळवटे, चिंचगाव, पिंपळनेर, आहेरगाव, भुईंजे, निमगाव, बडोली, निमगाव, बादलेवाडी, उंदरगाव, आलेगाव खुर्द, उजनी, शेडशिंगे, कन्हेरगाव, दारफळ, टाकळी, वडशिंगे, म्हैसगाव, लहुळ, आढेगाव, अंबाड, भोगेवाडी, जाखले, सापटणे, तुळशी, बिटरगाव, बेताळवाडी, शेवरे, कुंभेज, महादेववाडी, उपळाई खुर्द, रोपळे, वाकाव, भोसरे. ओबीसी चौदा जागा भेंड, घाटणे, कुई, बावी, शिंगेवाडी, भुताष्टे, दहिवली, मिटकलवाडी, उपळाई बुद्रुक, परिते, तडवळे, अकुलगाव, उजनी, बुद्रुकवाडी या गावात असणार आहेत. ओबीसी महिला राज रिधोरे, बेंबळे, आलेगाव बुद्रुक, चिंचोली, सुरली, वडाचीवाडी, रुई, लोणी नाडी, माळेगाव, घोटी, अरण, वरवडे, मानेगाव, पडसाळी, कापसेवाडी, हटकरवाडी या गावात पाहायला मिळणार आहे. अनुसूचित जाती एस सी प्रवर्ग पुरुषसाठी ढवळस, अकुंभे, विठ्ठलवाडी, अंजनगाव, शिंदेवाडी, वडाचीवाडी, वेणेगाव ही गावं आरक्षित झाली आहेत. अनुसूचित जाती एस सी प्रवर्ग महिलांची सोडत वडाचीवाडी, खैरेवाडी, चव्हाणवाडी, जाधववाडी, सोलंकरवाडी, लोंढेवाडी, रोपळे खुर्द या गावांसाठी निघाली आहे. अनुसूचित जमाती एस टी प्रवर्ग महिलांसाठी तांदूळवाडी हे गाव राखीव झालं आहे.